नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. सध्या महाराष्ट्रात काय सुरू आहे, सध्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय, हा जो प्रश्न आहे, हा जो जाब आहे, तर सर्वसामान्य नागरिक सध्याच्या राज्यकर्त्यांना, सरकारला विचारत आहेत. ताजीच घटना जर आपण बघितलं असेल तर नागपूरमध्ये दोन गटामध्ये राडा झाला आणि त्या राडाचं रूपांतर दंगलीमध्ये झालं. आता मी तुम्हाला काही दिवस पाठीमागे नेतो, जास्त काही वर्ष नेत नाहीत, काही दिवस. कोरोनाच्या काळात मी तेवढं पाठीमागे जात नाही, काही दिवस पाठीमागे जातो. 9 डिसेंबरची आपण घटना आपल्याला सर्वांना माहिती असेल. मस्साजोगचे संतोष देशमुख यांची हत्या निर्दयीपणे, निर्घृणपणे, क्रूरपणे करण्यात आली. आता त्याचा तपास सुरू आहे आणि न्यायपालिकेमध्ये तो आता त्याचं ते चालू आहे न्यायालयात. दुसरी जी घटना असेल तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल की जे स्वारगेटमध्ये एका तरुणीवर शिवशाही बसमध्ये अत्याचार, बलात्कार झाला. अजून एक काही तुम्हाला घटना सांगतो. या अशा वारंवार घटना का घडतात, तर आत्ताचीच एक बीडमधलीच आहे. स्वराज्यनगर भागात राहणारे शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली. कोळगाव येथील कायम विना अनुदानित आश्रमशाळेवर ते शिक्षक होते. 18 वर्षापासून त्या शाळेत ते शिक्षक होते, परंतु त्यांना जो पगार मिळायचा तो पुरेसा पगार मिळत नव्हता आणि मग त्या पुरेसा न पगार मिळाल्यामुळे कुटुंबियाचा उदरनिर्वाह कसा करायचा, त्या आर्थिक परिस्थितीत कसं नियोजन करायचं याच्यामध्ये चिंताग्रस्त होते. आणि त्यांनी त्यांची जी लेक आहे 3 वर्षाची, तिला आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली आणि ती चिठ्ठी प्रसारमाध्यमांसमोर आली. आम्ही ती वाचली, सर्वांनीच वाचली असेल. खूप वेदना झाल्या आणि दुःख झालं. अशी सध्या परिस्थिती सुरू आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, आत्ताच आपले संत तुकाराम महाराज यांनी तुकाराम बीज झालं, त्यांचे संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज शिवव्याख्याते हरिभक्त पारायण शिरीष मोरे यांनी पण आत्महत्या केली. आर्थिक विवंचनातून त्यांनी आत्महत्या केली. अशा सध्या परिस्थिती सुरू आहेत. लोक, नागरिक आर्थिक परिस्थिती इतकी कमजोर झालेली आहेत, लोकांना काही सुचत नाही आहे. पैसा हा जीवनावश्यक आहे आणि तो तेवढ्या प्रमाणात मिळत नाही आहे.
अजून एक तुम्हाला सांगतो की महाराष्ट्र राज्य सरकारने राज्य पुरस्कार दिला. राज्य पुरस्कार मिळालेल्या युवा शेतकरी कैलास अर्जुन नागरे यांनी आत्महत्या केली. आपल्या शेतात विषारी औषध पिऊन त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्येचं जर तुम्हाला कारण सांगतो मी, का त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. खूप दुर्दैव आहे अत्यंत. अशा ज्या घटना घडतात वारंवार, मनाला वेदना होतात, अशा ह्या घटना आहेत. तुम्हाला मी त्यांनी आत्महत्या का केली? आमच्या पंचक्रोशीतील पाणी आलं तर शेतकरी भरकटणार नाही. माझ्या परिसरातील शेतकरी खूप प्रयोगशील आहेत. आमच्याकडे सिंचनाच्या सर्व सुविधा आहेत, फक्त शेतीला पाणी नाही. त्यामुळे आमच्याकडे शेतकऱ्यांचा आर्थिक समतोल बिघडतो, त्यामुळे तो कर्जबाजारी होतो आणि वैफल्य येऊन नैराश्याच्या गर्तेत जातो, त्याला अस्थिर जीवन जगणं असंही होतं. म्हणजे त्यांच्या परिसरामध्ये पाण्याची समस्या आहे. म्हणजे लोक शेतीसाठी पाणी नाही आहे. कृषीप्रधान देश आपला, कृषीप्रधान देश आहे. अहो, त्या कैलास नागरे यांची जी बहीण आहे त्यांची इतकी संतप्त ज्यांनी त्या वेदना त्यांनी सांगितल्यात, त्यांनी डायरेक्ट ते बोलल्या की लाज वाटली पाहिजे की माझ्या भावाने अशी ही आत्महत्या केली, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, अशी संतप्त त्यांचा आक्रोश होता. अशा सध्या ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोक, नागरिक, शेतकरी वर्ग आत्महत्या करत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफी करून देणार होते, ती दिली नाही. सोयाबीन, कापूस भावाचे जे प्रश्न आहेत ते सोडवले नाहीत. लोक जा विचारतात आपल्याला, आपण काय करतोय, आपल्याला काय केलं पाहिजे. ह्या ज्या पद्धतीने हे जे सुरू आहे ते खरोखरच महाराष्ट्राला अशोभनीय आहे. आपला जो महाराष्ट्र आहे तो साधू संतांचा आहे, राजकीय परंपरा असलेला महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे, यांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. परंतु सध्या या महाराष्ट्रामध्ये जे जे काय सुरू आहे ते अशोभनीय आहे. आज जर बघाल तर तुम्ही काही ठराविक मंडळी, सगळ्यांच्या बाबतीत बोलत नाही, चांगली मंडळी मंत्रिमंडळामध्ये आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, चांगली मंडळी पण आहेत, परंतु जे काही ठराविक जी मंडळी आहेत बेताल वक्तव्य करतात त्यांना जरा आवर घाला. आपण काय बोलतो आणि आपल्याला काय बोलायला पाहिजे, आपण जबाबदार मंत्री आहात, काय बोललं पाहिजे ह्याचं थोडंसं आपण भान ठेवलं पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आम्हीही फिरतो, लोकांचे नागरिकांचे आम्हीही प्रश्न समजून घेतो.
परंतु कुठेतरी असा जो आव आणायचा आणि कुठेतरी या महाराष्ट्र राज्याला जातीय तेढ निर्माण करण्याचे जे बेताल वक्तव्य ते करायचे, सर्वच जे बेताल वक्तव्य करतात त्यांना प्रथम तुम्ही आवर घाला. अशा पद्धतीने बेताल वक्तव्य चुकीचं आहे करणं. आता तुम्ही मला सांगा की काय या महाराष्ट्रामध्ये आपण इतिहासात, इतिहास सर्वांना माहिती पाहिजे, इतिहास टिकला पाहिजे, इतिहास जागवला पाहिजे. आम्ही हो छत्रपती शिवाजी महाराजांचे आमचे श्रद्धास्थान आहेत, प्रेरणास्थान आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य जे निर्माण केलं, सर्व जातीय धर्मियांना एकत्र आणून त्यांची मोठ बांधून हे स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्य सुराज्य कसं अबाधित राहील त्यासाठी प्रयत्न केले. आज जर महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं? आत्ताच महाराजांची जन्मोत्सव सोहळा साजरा झाला, भक्तिमय वातावरणात साजरा झाला. महाराज आज असते त्यांना शिक्षा दिली नसती का? तुम्ही मला सांगा. ज्या पद्धतीने हे राजकारण सुरू आहे अत्यंत चुकीचं सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं भिवंडीला मंदिर झालं, आम्हाला खरोखरच आम्ही त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि भिवंडीमध्ये जेव्हा आपले राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी त्या ठिकाणी मंदिराचं स्मारकाचं लोकार्पण सोहळा करण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्या ठिकाणी त्यांनी एक वक्तव्य केलं, ते मी तुम्हाला वक्तव्य सांगतो त्यांनी काय केलं ते. इथे महिमा मंडल होईल तर शिवरायांचेच, औरंगजेबाचे कबरीचे उदात्तीकरण होणार नाही. बरोबर बोलताय, मान्य आहे आम्हाला. कोण इथं उदात्तीकरण करतोय औरंगजेबाचं? आज बघा, गृहमंत्री आपण आहात, गृह खाता आपल्याकडे आहे. जे कोण करत असेल, चुकीचं वर्तन करत असेल त्याला तुम्ही कारवाई करा, त्यांच्यावर कडक शासन करा. आज देशात असेल, राज्यात असेल, स्थिर सरकार आहे. भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं, जे कायदे लिहिले, त्याच्यावर आता त्या पद्धतीनेच आपला राज्य कारभार सुरू आहे की नाही मला तुम्ही सांगा. कायद्याच्या कचोट्यात बसून ह्या ज्या काही तुम्हाला जे काही वाटतं, तुम्हाला जे काही चुकीचं वाटतं ते सनदशीर मार्गाने ते करा, परंतु सर्वसामान्य नागरिकांना वेठीस का धरायचं? आज बघा, कोणाची घरं तुटली, कोणाच्या गाड्या जळल्या, सर्वसामान्य नागरिक सर्वसामान्य नागरिकांच्याच जळल्या ना, तळागाळातील नागरिकांच्याच त्या तिथं गाड्या जळल्या ना. पै पै गोळा करून त्या ठिकाणी आपण आपलं वैभव गोळा करायचं. हयात जाते हो वैभव गोळा करायला, आणि एका क्षणात या असे नाश होतो आपला, नष्ट होतं, वेदना होतात.
आज तुम्ही जे तुम्हाला जे करायचं आहे ज्या पद्धतीने सनदशीर मार्गाने तुम्ही करा, परंतु सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरू नका. आज बघा त्या ठिकाणी ज्या नागपूरमध्ये जे हल्ले झाले, अहो पोलिसांवर हल्ले केले, किती शर्मेची बाब आहे. आपल्या या राज्याचे देशाचे हे रक्षक आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही हल्ले करताय. हां, त्या ठिकाणी ते DCP कार्यकर्ते असलेले कर्तव्यदक्ष निकेतन कदम यांच्यावर हमला केला, अहो कुऱ्हाडीने वार केला, त्यांच्या 20 टाके पडले, त्यांना 20 टाके. दुसरे DCP Shashikant Satav जखमी झाले आणि अजून एक आहेत DCP Archit Chandak यांनाही मार लागला. म्हणजे पोलिसांवर पण तुम्ही हल्ले करायला लागले. पोलिसांचा तुम्हाला धाक राहिला आहे की नाही? कायद्याचा तुम्हाला धाक राहिला आहे की नाही? कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न केले पाहिजेत. आज एखादी घटना जर अनुचित तुम्हाला वाटली तर तुम्ही त्या ठिकाणी पोलिसांना कळवायला पाहिजे. सर्वांनीच अलर्टमध्ये राहायला पाहिजे. जर सुनियोजित कट असेल तर गृह मंत्रालय, गृह खाता आपल्याकडे आहे, पोलीस यंत्रणा काय करत होती, LCB काय करत होती, असे प्रश्न सर्वसामान्य नागरिक आपल्याला विचारत आहेत. आपण अलर्ट पाहिजे. आता ज्या पद्धतीने हे जे बेताळ वक्तव्य करतात त्याच्यामुळे आपण आता अलर्ट पाहिजे असंच म्हणायला लागेल. कशा पद्धतीने राजकारण सुरू आहे पटणार आहे का तुम्ही सांगा, एक आपल्या मनाला विचारा, हे जे काय महाराष्ट्रामध्ये जे सुरू आहे हे पटणार आहे का? आज देशामध्ये आपली महाराष्ट्राची मान उंचावलेली आहे, त्यांना खाली करण्याची वेळ आणू नका. कालही महाराष्ट्र चांगला होता, आजही आहे आणि उद्याही चांगला आहे. तो कसा प्रगतशील मार्गाने जाता येईल ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. सर्वांचाच सहभाग पाहिजे, नुसतं सरकार सरकार बोलून चालणार नाही. सर्वांनीच त्या ठिकाणी आपण अलर्ट मोडमध्ये राहिलं पाहिजे. आज बघा तुम्ही ज्या पद्धतीने आज समजा माझं एखादं घर असेल, मी एखादी रूम जर भाड्याने देत असेल तर तो कोण राहणारा येत असेल, कोण नागरिक असेल, त्याची तुम्ही पार्श्वभूमी बघा, फॅमिली बॅकग्राऊंड बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी त्याला राहायला घर द्या. तो खरंच चांगला असेल तर त्यांना तुम्ही ठेवा, परंतु गुन्हेगारी क्षेत्रातला कोण असेल, वाईट वृत्तीचा असेल, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. ह्या कसं होतं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यातून हे जे मोठं घडतं, त्याच्यामुळे आपण सर्वांनीच गांभीर्याने घेतलं पाहिजे ह्या सगळ्या घडामोडींकडे बघणं. परंतु प्रत्येक ठिकाणी आपण सरकारलाही दोष देऊ शकत नाही, आपणही त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. प्रत्येक धर्माचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी एक चांगल्या पद्धतीने वातावरण निर्माण करून गुण्यागोविंदाने कसे आपला समाज असेल कसा राहता येईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
आज ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे ते कुठेतरी हे जे महाराष्ट्राचं गढूळ वातावरण सुरू आहे हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे. कारण छोटं छोटं म्हणून एखादी मोठी घटना घडते. त्याच्यामुळे हे जे गंभीर परिणाम आपण वेळीच लक्ष दिलं पाहिजे, वेळीच त्याच्यावर आपण उपाययोजना केल्या पाहिजेत. अर्थातच आपलं जे गृह खातं आहे खूप सक्षम आहे, तुल्यबल आहे, ते नक्कीच ह्या सगळ्या गोष्टींवर आवर घालतील, त्यासाठी प्रयत्न करतील हे आपण अपेक्षा ठेवूयात. आणि राज्यकर्ते असतील, जे सरकारमध्ये असतील, त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यासमोर आपण इच्छा व्यक्त करूयात की अशा पद्धतीने महाराष्ट्राचं जे गढूळ वातावरण करू नका. मी तुम्हाला नम्रपूर्वक सांगू इच्छितो. धन्यवाद.